साहित्य संमेलनात पळस फुलांचा धम्मसोहळा या काव्यसंग्रहाचे कवी खा खास करून डॉक्टर मुन्नाभाई नंदागवळी, विशेष म्हणजे आपल्या भागातील चार लेखकांची जवळपास सतरा पुस्तके यांच्यावर त्यांनी पी एच डी केलेली आहे आणि त्यांचं ते काम अंतिम टप्प्यात आहे. ते म्हणतात की एका हो मायबाप महती, बाप माझा आमरस, माय त्याची रसवंती. होता बाप शेतकरी, माय रांधते भाकरी, मिठा संगी आम्ही खाती. बापाच्या अंगावर कपड्याला नाही ठिगळ, पण पोराचं पॅन्ट शिवून देती. माय आणते गवत विकाया भराभर, तरी घेऊन देई पुस्तक किमती. अन्नवस्त्र निवारा नव्हता आम्हा उभारा, स्वतः उपाशी राहून निजवत होती. या आशयघन कविते लिहिणारे मुन्नाभाई नंदागवळी यांना मी या ठिकाणी आजच्या या कविता कवी संमेलनानिमित्त या ठिकाणी कविता सादर करण्यासाठी आमंत्रित करीत आहे.
खरं तर हॅलो, खरं तर मी तीच कविता सांगणार होतो, पण आता दुसरी सांगणार माझा भाग आहे. तसं मी झाडी बोली कवितेच्या प्रांतातला नाही खरं म्हणजे, आणि अंतिम टप्प्यात आहे. बरं झालं तुम्ही ते वाक्य बोलले, अन्यथा मगाच त्या डोंगरवार मॅडमसारखीच माझी अवस्था झाली असती. बरं, मी एक कविता सादर करतो आहे, पण ते रक्त होते. पावसा तुझ्यावर काय लिहू, अरे तूच कर आता माझ्या कवितेतून प्रबोधन आणि बरस ढोंगी समाजावर. पावसा तुझ्यावर काय लिहू, अरे तूच कर आता माझ्या कवितेतून प्रबोधन आणि बरस ढोंगी समाजावर. पावसा तुझेच पाणी ना, पावसा तुझेच पाणी ना, जे वंचितांना जमत नव्हते, पण प्रज्ञा सूर्याच्या हाताने तळेही झाले चवदार, तळेही झाले चवदार. तुझ्यासारखाच पडला होता रे थेंबनी थेंब, तुझ्यासारखाच पडला होता रे थेंबनी थेंब, नामांतर आणि खैला खैरलांजीत, नामांतर आणि खैरलांजीत, पण ते रक्त होते पाण्या तुझ्यासारखे, पण ते रक्त होते पाण्या तुझ्यासारखे. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद. फारच या ठिकाणी सुरेख सादरीकरण करण्यात आलेलं आहे. यानंतर मी आमंत्रित करतो सौ नमिता मांडारकर यांना.